नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आत्ताची एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. येवला नांदगाव रस्त्यावरील घाटामध्ये बेवारस क्रेटा कार सापडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे या गाडीवर रक्ताचे डाग असून या गाडीमध्ये २ मोबाईल देखील आढळून आल्यानं पोलिसांचा संशय अधिक बळावला आहे. दरम्यान या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखा पथकाला पाचारण करण्यात आले असून रात्री उशिरापर्यंत पोलीस या घटनेचा छडा लावण्यात व्यस्त आहेत. दरम्यान मनमाड येथील पोलीस उपविभागीय अधिकारी श्री महाजन साहेब यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की सदर गाडीचा अद्याप तपास सुरू असून लवकरात लवकर ही गाडी कोणाची आणि हे रक्ताचे डागाचं काय कनेक्शन आहे हे शोधून काढू अशी माहिती त्यांनी दिली आहे. दरम्यान या गाडीबाबत अधिक कोणाला काही माहिती असल्यास तात्काळ येवला तालुका पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत येवला शहरातील एकमेव Advita live cake shop. Truffle cake, black forest, red velvet, all theme cake, doll cake, double decker तसेच 80 किलोपर्यंत बिग केक, सर्व प्रकारचे केक लाईव्ह आणि फ्रेश तयार करून मिळेल. एकदा घ्याल तर पुन्हा याल. प्रोप्रायटर सुमित चव्हाण, अद्विता केक, बुरुडगल्ली, येवला. चे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.